हॅलो नमस्ते. आज आपण सकाळच्या डब्यासाठी कारल्याची सुकी भाजी अशी बनवणार आहोत. तिचा गुणधर्मच कडू असल्यामुळे ती थोडी तरी कडवट लागणारच आहे, पण चवीला मात्र नक्कीच छान लागेल. तर आपण सुरुवात करूया. इथे आपण अर्धा किलो कारली घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कोरडी करून मग आपण कापायला घेऊया. तर कशी कापायची कारली ते आपण बघूया इथे. तर कारलीची दोन्ही बाजू आपण काढून घ्यायची आहेत, त्याच्या शेपट्या अशा पद्धतीने, आणि दोन भाग करायचे आहेत आणि त्याचे पण दोन भाग करून मधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. चमचा आहे त्याच्या मागच्या बाजूनी सहज अशा पद्धतीने बिया निघतात, तर अशा सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. भाजीसाठी आपण बियांचा वापर करणार नाही आहोत इथे. अशा पद्धतीने आपल्याला बारीक फोडी करून घ्यायचे आहेत, जास्त जाड ना जास्त बारीक, पटकन शिजतात या पद्धतीने कापून घेतले कारली. तर एकदा सगळी कारली कापून झाली की त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचा आहे आपल्याला आणि एक छोटा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर कारली छान अशी मुरडून मुरडून घ्यायची आहे आणि सगळं मीठ आणि हळद लागली पाहिजे पूर्ण कारलीला. मुरडून घेतलं की आपण पाच मिनिटं याला बाजूला ठेवूया आणि बाकीची आपण तयारी करून घ्यायची यावेळेला. इथे आपण एक मोठा कांदा चिरून घ्यायचा आहे. जितका जास्त कांदा आपण इथे वापरू तितकी छान चव येते भाजीला. तर बारीक चिरून घ्यायचं आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्या पण आपल्याला बारीक कापून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आणि नंतर आपण पुढे जाऊन फोडणीची तयारी करूया. पसरट कढई घ्यायची आहे, त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल टाकून तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचा आहे. जिरे टाकल्यानंतर गॅस थोडा कमी करायचा आहे आणि त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत सात ते आठ आणि लसूण पाकळ्या टाकून छान असं खरपूस ही फोडणी करून घ्यायची आहे. छान खरपूस झाली लसूण की त्याच्यावरती कांदा टाकायचा. कांदा फार काळ आपल्याला भाजून घ्यायचा नाही आहे. एक मिनटं परतून घेतला की त्यावरती आपल्याला कारली टाकायची आहे आणि कारली आणि कांदा एकत्र शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याची चव आहे ती आपल्या कारल्यामध्ये उतरेल आणि छान चव येणार. एकदा कढईमध्ये कारली टाकली की हाय फ्लेम करायचं आणि दोन मिनटं छान हाय फ्लेमवरती परतून घ्यायची कारली आपल्याला, जेणेकरून ती पाणी सोडायला सुरुवात करणार आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला ती कारली शिजवून घ्यायची आहे कढईमध्ये. पाण्याचे हपके किंवा पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा यावेळेला. तर एकदा दोन मिनटं आपण व्यवस्थित परतून घेतली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि पुढची पाच मिनटं आपल्याला ही कारली झाकण बंद करून शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपण ढवळत राहायचं, नाही ढवळलं तर खाली भाजी लागू शकते कढईला.
पाच मिनिटांनंतर बघू शकाल की छान आपली कारली शिजलेली आहे. ते एकदा परतून घ्यायची आहे आणि आपण यावेळेला आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर पहिला आपण इथे एक मोठा चमचा गोडा मसाला टाकायचा आहे. एक ते दीड चमचा आपण टाकू शकतो इकडे. त्याच्यावरती एक छोटा चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचा आहे. तर कोणतंही लाल तिखट तुम्ही टाकू शकता किंवा ठेवणीतला मसाले टाकू शकता. तिखटाप्रमाणे प्रमाण कमी जास्त करा इथे. त्यावरती आपण इथे अर्धा चमचा गुळाची पावडर टाकलेली आहे. जर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, पण गुळानी चव छान येते या भाजीला. तर ते टाकल्यानंतर शेवटला आपल्याला लिंबू पिळायचा आहे थोडासा. जर लिंब नाही टाकायचं आहे तर तुम्ही कोकम किंवा चिंचाचाही वापर इथे करू शकतात आंबटपणा येण्यासाठी भाजीला. तर एवढंच आपल्याला साहित्य टाकायचं आहे आणि शेवटला हे व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला ओल्या नारळाचा किस टाकायचा आहे. त्याने खूप छान असा फ्लेवर येतो कारल्याला. तर आपण छान ढवळून घेतलेलं आहे. तर एक मोठी वाटी आपण ओला नारळाचा किस टाकायचा आहे.
तर झाली आपली ही भाजी या पद्धतीने तयार. तर ह्यामध्ये अजून तुम्हाला मसाले टाकले तर फक्त मसाल्यांची चव येणार आणि कारल्याची चव दबून जाणार, त्यामुळे जास्त मसाले टाकू नका. आपण या प्लेटमध्ये काढूया आणि चपातीसोबत सर्व करूया. खूप छान लागते, साधी सोपी अशी रेसिपी आहे.
या पद्धतीने एकदा बनवा आणि शेअर करा तुमचे एक्सपिरियन्स काय आहे तो, मला आवडेल तुमच्याकडून ऐकायला. तर चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये आपण, तोपर्यंत बाय बाय.